jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सव्वीस हजार दशलक्ष घनफूट पाणीसाठा क्षमता असलेले मुळा धरण अठरा हजार दशलक्ष घनफूटपर्यंत भरले असून लवकरच हे धरण ओसंडून वाहू शकते अशी शक्यता आहे. सध्या धरणाकडे दहा हजार सातशे अडतीस क्युसेक वेगाने नवीन पाण्याची आवक सुरू आहे. ही आवक अशीच राहिली तर पुढील काही दिवसात धरण भरून मुळा नदीत पाणी सोडण्यात येईल. मुळा धरणाच्या कार्यक्षेत्रात पुन्हा एकदा पर्जन्यवृष्टी सुरू झाली असल्याने धरणातील पाणीसाठाही वेगाने वाढत आहे. शनिवारी सकाळी नऊ वाजता धरणात सतरा हजार सातशे अडुसष्ट दशलक्ष घनफूट पाणीसाठा झालेला होता, तर दहा हजार सातशे अडतीस क्युसेकने नवीन पाण्याची आवक चालू होती. सध्या राज्यात नगर जिल्ह्यातील बनावट दिव्यांग प्रमाणपत्राचे प्रमाण गाजत असताना आता परत नगरमध्येच बनावट टी ई टी प्रमाणपत्र सादर केल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे असे प्रमाणपत्र सादर करणाऱ्या शिक्षकांसह मुख्याध्यापक व जिल्हा परिषदेच्या तत्कालीन प्रभारी शिक्षणाधिकाऱ्यांसह चार जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सन दोन हजार वीस मध्ये दोन शिक्षकांच्या वैयक्तिक मान्यतेचा प्रस्तावासोबत जोडलेले टी ई टी प्रमाणपत्र बनावट असल्याचे पुणे शिक्षक विभागाच्या निदर्शनात आले होते. त्यामुळे या दोन्ही शिक्षकांविरोधात गुन्हा दाखल करण्याचे वरिष्ठ कार्यालयाने आदेश दिले होते. असे असताना देखील तत्कालीन प्रभारी शिक्षक अधिकारी यांनी सदर शिक्षकांना वैयक्तिक मान्यता दिली होती. काही एक कारण नसताना आरोपींनी सुनील कसबे यांना मारहाण केल्याची घटना राहुरी तालुक्यातील संक्रापूर येथे घडली आहे. सुनील भाऊसाहेब कसबे हे सकाळी त्यांच्या दुचाकीमधील पेट्रोल संपल्याने पिंपळगाव फुगणी ते संक्रापूर रोडवर थांबले होते. त्यावेळी आरोपी येथे आले आणि कसबे यांना मारहाण केली. यावेळी सुनील कसबे यांचा मोबाईल व रोख रक्कम गायब झाली. याबाबत आरोपी गोविंद जाधव व संदीप बनसोडे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. यात्रेत रहाड करण्यासाठी खड्डा खोदला जातो, त्यात बोरीचे लाकूड पेटवून त्याचा विस्तव केला जातो. त्या विस्तवावरून नवस बोललेले अनेक भाविक उघड्या पायाने चालून नवस फेडतात. त्यासाठी भाविकांची मोठी गर्दी असते. ज्यावेळी भाविक विस्तवावरून चालतात त्यावेळी मंदिरातील मूर्तीला घाम फुटतो. हे या रहाड यात्रेचे वैशिष्ट्य आहे. मागील अनेक वर्षापासून ही परंपरा चालत आली आहे. आपल्याकडे काही परंपरा वर्षानुवर्षापासून जपल्या जातात, मात्र काही प्रथा आजच्या विज्ञान युगात सुरू आहे. यातील ahmednagar च्या पाथर्डी तालुक्यातील हनुमान टाकळी येथे रहाड यात्रा ही देखील याला अपवाद नाही.
मंजुरी असूनही अनेक दिवसापासून निधीअभावी रखडलेल्या बहुचर्चित मांडवगण बसस्थानक रस्त्याच्या सिमेंट काँक्रिटीकरणाचे काम अखेर सुरू झालंय. मांडवगण येथील बसस्थानक रस्त्यावर दरवर्षी पावसात गाळ आणि चिखलामुळे पायी चालणेही मुश्किल झाले होते. जड वाहतुकीमुळे रस्ता खचून मोठमोठे खड्डे झाले व पावसाळ्यात रस्त्याला बंधाऱ्याचे स्वरूप येत होते. डांबरी रस्त्यावर टाकलेल्या मुरमामुळे चिखल आणि गाळाने रस्ता माखला जायचा. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मांडवगण ते राळेगण रस्त्याचे चार किलोमीटरचे व तीन पूर्णांक पंच्याहत्तर कोटीचे काम मंजूर झाले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रावण महिना सोमवारपासून सुरू होत असल्यामुळे शनी चौथरा पहाटे पाच ते सात पर्यंत निशुल्क खुला करण्यात येणार असून या वेळेत भाविकांना शनी मूर्तीवर जलाभिषेक करता येणार असल्याचं देवस्थानतर्फे सांगण्यात आलंय. श्रावण महिन्यामध्ये परिसरातील भाविक शनी मूर्तीवर जल अर्पण करत असतात, त्यामुळे शनी देवस्थानने यावर्षीही श्रावण महिन्यात परंपरेनुसार शनी चौथरा दोन तास खुला केलाय. या वेळेत भाविकांना मूर्तीवर जलाभिषेक करता येणार असल्याचं देवस्थानतर्फे सांगण्यात आलंय. या काळात देवस्थानकडून स्वतंत्र स्नानाची व्यवस्था व जलपत्राची व्यवस्था, आरोग्य सेवा याचे नियोजन करण्यात आलंय. चांदगाव येथील शेतातील रस्त्याच्या कारणावरून खुनाचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी वृद्धेश्वर सहकारी साखर कारखाना परिसरातून मुसक्या आवळल्यात. महादेव अंकुश गायके, गणेश जालिंद्र गायके अशी आरोपीची नावे आहेत. आयुष्यात प्रत्येक वेळेस यश मिळते असंही नाही, कधी निराशाही पदरात पडते. अपयश पचविण्याची ताकद आपल्यामध्ये पाहिजे. अनेक वेळा संधी आल्या परंतु त्या संधीतून हुकले गेलो. उपमुख्यमंत्री अजित पवारांमुळेच विधान परिषदेवर जाऊ शकलो. राजकारणात थांबल्याशिवाय काहीच मिळत नसल्याचं मत राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नवनिर्वाचित विधान परिषदेचे आमदार शिवाजी गर्जे यांनी व्यक्त केलंय. अनेक मोठमोठे वाद किरकोळ कारणावरून होतात अथवा जुने काहीतरी झालेले वाद अशा वेळी उकरून काढले जातात, त्यामुळे मात्र खूप मोठ्या वादाला सामोरे जावे लागण्याच्या घटना घडतात. नुकतेच अशीच घटना घडली आहे. आपण मागील भांडण विसरलो आहोत असं सांगत असताना देखील पाच जणांनी लोखंडी गजाने मारहाण करत चॉपरने वार केल्याची घटना श्रीरामपूर येथे घडली आहे. यात तिघे गंभीर जखमी झाले. या प्रकरणी आकाश जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.